सुभाषवाडी हे संपूर्ण बंजारा समाजाचे गाव असून येथे लोकनियुक्त सरपंच एक तरुण महिला असून ती MSc मायक्रोबायोलॉजीचे शिक्षण घेत आहे. शिक्षणाने माणूस बदलतो आणि विकासाला वेग मिळतो, याचेच उदाहरण म्हणजे सुभाषवाडी आहे. त्यामुळेच लोकनेता आणि तळागाळातील लोकांच्या विकासासाठी अहोरात्र कष्ट घेणाऱ्या गुलाबभाऊंनी गावाच्या प्रगतीसाठी आवश्यक असणाऱ्या दैनंदिन गरजा लक्षात घेऊन अनेक कामांना प्राधान्य दिले आहे. गावातील तरुणांना पोलीस किंवा मिलिटरी भरतीसाठी शारीरिक क्षमता आवश्यक असते, त्यामुळे ती मिळवण्यासाठी गावात सुसज्ज व्यायामशाळा बांधून देऊन त्यात आधुनिक व्यायामाचे साहित्य दिले आहे. हा नाविन्यपूर्ण उपक्रम भाऊंच्या प्रयत्नामुळे साकार झाला आहे आणि याचा फायदा नवीन पिढी सक्षम बनवण्यासाठी होईल.
कारण की आम्हाला गुलाब भाऊनी ज्यावेळेस शाळेत गावात आले की मुलांना बघितलं की पोरं बाहेर प्रॅक्टिस करतात, त्यांच्यामुळे त्याने आम्हाला गावात एक जिम म्हणून एक मोठी साहित्य प्रकारची वस्तू दिली.
गावात अंगणवाडी केंद्र सुरू करून लहान मुले आणि मुली यांच्या आहार आणि भविष्याची काळजी घेतली आहे. पाण्यासाठी सोलर हँडपंप बसविला आहे. तसेच भक्तांसाठी रामदेव बाबा मंदिर परिसरात पेवर ब्लॉक बसवले आहेत. पूर्वी सुभाषवाडी येथे एकाच पत्र्याच्या खोलीत ग्रामपंचायत कार्यालय होते, मात्र आज येथे गुलाबभाऊंच्या प्रयत्नांमुळे भव्य दिव्य ग्रामपंचायत इमारत बांधून तयार आहे.
भाऊच्या माध्यमातून आमच्या सुभाषवाडी येथे भरपूर कामं झाले, जसे की ग्रामपंचायतचे ऑफिस बांधणं, नंतर अंगणवाडी बांधलं, मंदिरात प्युअर ब्लॉक बसवण्यात आले, सोलर हँडपंपचे कामं झाले. आम्हाला आशा आहे की भाऊ हे 100% आम्हाला साथ देतील आणि आम्ही हे पूर्णच करू आणि आमच्या गावाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही.
गावात रात्रीच्या वेळी होणाऱ्या गैरसोयी मिटवण्यासाठी 3 चौकात मोठे हायमस्ट लॅम्प सुरू केले आहेत. गावात पाण्याची समस्या सोडवण्यासाठी जल जीवन मिशन अंतर्गत लवकरच पाणी पुरवठा योजना कार्यान्वित केली जाणार आहे. सोबत गावात समाज सभागृह बांधणी होणार आहे. सोबत स्मशानभूमी रस्ता खडीकरण काम वेगाने सुरू आहे. गावातील लोकांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी आणि पाण्याचा निचरा योग्य रीतीने होण्यासाठी गटारी बांधण्याचा प्रस्ताव तयार आहे.
गुलाबरावजी भाऊ पाटील यांच्या माध्यमातून या गावात विकासाची बरीच कामे झालेली आहे. आमच्या गावाला म्हणजे ग्रुप ग्रामपंचायत होती आधी. 1 एप्रिल 1990ला ही ग्रामपंचायत सेपरेट झाली आणि त्या या गावाचं काम या ग्रामपंचायतमधून म्हणजे एक 10 बायच्या 10च्या रूममध्ये चालत होतं आणि तीही पण पत्राचीच होती. पण भाऊच्या माध्यमातून आज आम्हाला एक भव्य दिव्य असे एक ग्रामपंचायत ऑफिस पण इथं झालेली आहे. रामदेव बाबा मंदिर परिसरात भाऊने हे पेवर ब्लॉकचे कामं केलेत. हायमॉस जे लाईट आहे ते सुद्धा 4-5 ठिकाणी उभारणी झालेली आहे. एक जो आमच्या गावाला नेहमी भेडसावणारा प्रश्न असा होता, पाणी प्रश्न, तर भावनी जल जीवन मिशन अंतर्गत आमच्या गावाला 1 कोटी 24 लाखाची पाणी पुरवठा योजना दिली. पुन्हा गावाला एक स्मशानभूमी आहे, त्या स्मशानभूमीसाठी भाऊनी त्यांच्या निधीतून खडी करण्यासाठी एक 5 लाख रुपये उपलब्ध करून दिले. रामदेव बाबा मंदिरच्या इथं एक सभागृह दिले भाऊनी त्यांच्या निधीतून.
गुलाब भाऊ आणि त्यांचे सुपुत्र प्रताप भाऊ आवर्जून गावातील लोकांच्या भावनांचा सन्मान करून विविध कार्यक्रमांना उपस्थित राहतात. शेती, शेतकरी आणि ग्रामविकास, देशोन्नतीचा हाच विश्वास. कोणतेही काम एकट्याने होत नाही, ते सर्वांच्या सहकार्याने आणि एकजुटीने होते. या विचारधारणेने काम करणारे गुलाबभाऊ पाटील हे सर्वसामान्य जनतेचे लोकनेते आहेत.